बद्दल जे वक्तव्य केलं राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना हे फक्त थिनगी आहे हे चिनगारी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेव तू बसलेला असं नाही तिक माग पुढं दिव्याच्या गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी फक्त थिनगी आहे त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही कारण या भूमीने या सांगलीकरांनी या सातारेकरांनी या कोल्हापूरकरांनी राज्याला दिशा दिलेली यशवंतराव शवंतराव चव्हाण वसंतदा पाटला यांनी राज्याला दिशा दिलेली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून समर्थपणे राज्या या राज्याचं देशाचं राजकारण केलं संस्कृतपणे सुसंस्कृतपणे केलं असं ते आदरणीय पवार साहेब आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो त्या तुम्ही जे वक्तव्य केलं त्याला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता तुम्हाला स्वस्थ बसणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो या ठिकाणी असंख्य जयंत पाटील साहेब असू किंवा आमच्या राजाराम बापू पाटलांबद्दल प्रेम करणारे असंख्य या ठिकाणी जनता उपस्थित आहे तर सर्वांना धन्यवाद देतो थांबतो रामकृष्ण हरी धन्यवाद